लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर गोंदियात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणखी एक धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेते अजय लांजेवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत सडक अर्जुनी तालुक्यात आयोजित काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात अजय लांजेवार यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला आहे. आगामी विधानसभा निवडणुका पाहता अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात काँग्रेस पक्षाच्या वतीने कोण विधानसभा निवडणूक लढणार हे जरी आज निश्चित झाले नसले तरी या मतदारसंघात बऱ्याच लोकांनी पक्षाकडे आपली दावेदारी केली असल्याने ज्या लोकांसोबत जनाधार असेल त्याच व्यक्तीला मी विधानसभा निवडणुकीची तिकीट देणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कार्यकर्ता मेळाव्यात ठणकावून सांगितले. त्यामुळे नवख्या चेहऱ्याला अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात काँग्रेस पक्षाच्या विधानसभेची तिकीट मिळणार नाही हे जवळपास निश्चित झाले आहे.
आता या मोरगाव विधानसभेमध्ये नवरी एकच आहे आणि नवरदेव खूप आहे. सगळे लोक आपण बिलकुल ताणावत आहे की हा माझ्या माणसाला भेटली पाहिजे, तो म्हणतो माझ्या माणसाला भेटली पाहिजे. मी अजय लांजे साहेब आले माझ्याकडे, आमचे शिवदास शहारे म्हणजे जुने माझे कट्टर कार्यकर्ते, मजबूत माणूस आहे. हे सगळे माझ्याकडे जेव्हा आले, मी यांना सांगितलं की बाबा मला ही निवडणूक जी आहे ही माझ्याजवळचा माणूस आहे म्हणून त्याला तिकीट दे असं नाही. मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष झालो त्यावेळेस मी तिथं आमच्या कार्यकारिणीच्या समोर मी सांगितलं की नाना पटोलेचा कार्यकर्ता कोणी होऊ नका, जो काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता होईल आणि जो लोकांमध्ये काम करेल त्यालाच मी संधी देणार, नाही तर देणार नाही. मी या सगळ्या लोकांना सांगितलेलं आहे की तुम्ही लोकांमध्ये जा, लोकांनी तुम्हाला तिकीट द्यायचे आहे, कारण की आम्ही सर्वे करतो, ज्याचं लोकातून नाव होईल त्याला आपण तिकीट देऊ.
तर येत्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्रात सर्वाधिक आमदार काँग्रेस पक्षाचे निवडून येतील आणि नाना पटोले हेच मुख्यमंत्री होतील असा विश्वास अजय लांजेवार यांनी व्यक्त करत काँग्रेस पक्षात प्रवेश करत नाना पटोले जो आदेश देतील ते आम्हाला मान्य असेल असे काँग्रेस नेते अजय लांजेवार यांनी सांगितले.
मी जेव्हा या कार्यक्रमास्थळी पोहोचताना मला अनेक पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही आज पक्षप्रवेश कोणत्या हेतूने करत आहात. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की ज्या सुकडीचं नाव आम्ही कोणी ओळखत नव्हतो त्या सुकडीचं नाव, या भंडारा जिल्ह्याचं नाव ज्यांनी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात लौकिक केलं असा बहुजनाचा चेहरा आणि या महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय नानाभाऊ पटोले यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही पक्ष प्रवेश करत आहोत.
अनेक प्रकारच्या माझ्या बाबतीत खोट्या प्रचार करण्यात आलेला आहे, पण मी स्पष्ट सांगतो की पक्षाच्या आदेशाचं पालन मी करेन. श्री पक्ष श्रेष्ठीच्या पक्षाच्या आदेशाचं पालन नेहमी करत राहील.
तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात तसेच गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रात काँग्रेस पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे आणि नामदेव किरसान हे खासदार म्हणून निवडून आले असता त्यांचा सडक अर्जुनी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. तर काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात चौदा खासदार निवडून आणत पक्ष मजबूत केल्याने नाना पटोले यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी नवनियुक्त खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी गेल्या पाच वर्षात रखडलेला विकास आम्ही वेगळ्या पद्धतीने इंजेक्शन देऊन भरून काढू असे डॉक्टर प्रशांत पडोळे म्हणाले.
सर्वप्रथम आपण सगळ्यांनी जो माझा सत्कार करा केला तो ऍक्च्युली मी आता आपला सगळ्यांचा सत्कार करायला पाहिजे होता. आतापर्यंत मी इंजेक्शन देण्याव्यतिरिक्त काही केलं नाही. आपण सगळ्यांनी जो पंधरा दिवसामध्ये अहोरात्र जी मेहनत केली आहे, दिवस रात्र जी मेहनत केलेली आहे, त्या मेहनतीचं फळ आहे नाना भाऊच्या आशीर्वादाने मी दिल्लीमध्ये या भारताच्या सर्वोच्च पदावर तुम्ही ठेवलेला आहे. याबद्दल मी आपला सगळ्यांचा मनापूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. तसेच हे ऋण फेडण्याचे काम आता माझी पाळी आहे. तुम्हाला सत्कार करायचाच असेल तर येणाऱ्या पाच वर्षानंतर करा. पण आपल्या सगळ्यांच्या साथीनं आणि नाना भाऊच्या आशीर्वादानं या सरकारने जो भूलताप फक्त आपल्या सगळ्यांना भुलवण्याचं काम जे केलेलं आहे त्याला कसा इंजेक्शन देईल हे आपल्याकडून मी शिकून चुकलो.
तर या कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करताना गोंदिया जिल्ह्यातील एकमेव काँग्रेस पक्षाचे आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे म्हणाले की नानाभाऊंना आपल्याला मुख्यमंत्री करायचं असेल तर गोंदिया भंडारा जिल्ह्यातील सातही विधानसभेच्या जागा आपल्याला निवडून आणाव्या लागतील, तेव्हाच आम्ही नानाभाऊंना मुख्यमंत्री बनवू शकू. त्यामुळे तुम्ही आतापासूनच कामाला लागा, निवडणुका तोंडावर आल्या आहेत.
आज खूप आनंदाची गोष्ट आहे की आज ह्या ठिकाणी एवढा मोठा कार्यकर्त्यांचा मेळावा ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आदरणीय नानाभाऊ पटोले आपल्याला संपूर्ण देशातली आणि महाराष्ट्रातली सरकार आपल्या गोरगरीब जनतेची कशा प्रकारची पिळवणूक करतो याच्या सविस्तर आपल्याला सांगणार आहे. आपल्याला एकच विनंती करतो की आता येणाऱ्या तीन महिन्यामध्ये आपली निवडणूक आहे. जवळजवळ सप्टेंबर महिन्यामध्ये आपली आचारसंहिता लागू शकते आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये आपलं इलेक्शन पूर्ण होईल आणि आपल्याला महाराष्ट्रामध्ये सत्ता काबीज करायची आहे. नाना भाऊला आम्हाला मुख्यमंत्री बनवायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातल्या ज्या सातच्या सात विधानसभा आहेत त्या संपूर्ण विधानसभा आपल्याला जिंकण्याचा आपल्याला संकल्प करायचा आहे.
तर या कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात ज्यांना विधानसभेची निवडणूक लढायची असेल त्यांनी आपला अर्ज काँग्रेस कमिटीकडे सादर करावा. आम्ही त्याची चाचपणी करू आणि ज्या उमेदवाराकडे जनाधार असेल त्यालाच आम्ही विधानसभेची तिकीट देऊ. त्यामुळे अजय लांजेवार यांच्या जनाधार पाहता काँग्रेस पक्षाकडून त्यांच्या नावाची लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे.